नमस्कार, स्वागत आहे आपलं Akshata's Recipe.
आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यात सर्वात जास्त खाल्ली जाणारी बुंदी रायता रेसिपी. तसे ही बुंदी रायता तुम्ही ऑल सीझनमध्ये खाऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मोठी वाटी दही घेतलेला आहे. एक वाटी मी इथे बुंदी घेतलेली आहे, खारी बुंदी मी घेतलेली आहे. याला आता मी 2 मिनिटे पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे, जेणेकरून आपलं जे एक्स्ट्राचं जे ऑइल असतं ना बुंदीमध्ये ते निघून जातं. दही आपण छान फेटून घ्यायचं आहे. छान असं मस्तपणे फेटून याला एकजीव होईपर्यंत असंच हलवत राहायचं आहे. यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण पुन्हा यात बुंदी ॲड केल्यानंतर आपले जे बुंदी रायता बनतो तो थोडा घट्ट बनतो, त्यामुळे मी आधी थोडंसं पाणी यात टाकलेलं आहे. हे बघा, 2 मिनिटे झालेली आहेत. आता मी बुंदी पाण्यातून पिळून काढून घेत आहे. ही प्रोसेस तुम्ही अजिबात स्किप करू नका. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दही बनवून घ्यायचं आहे. आता मी एका पॅनमध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, थोडासा ओवा, याला एखादा मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडीशी हिंग मी यात टाकलेली आहे. याला पण छान परतून घ्यायचं आणि याची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची. हे बघा, मी बुंदी यात ॲड करत आहे. याला पण आपण मिक्स करून घेऊयात. बुंदी छान मिक्स झालेली आहे. आता मी यात मीठ ॲड करत आहे आणि जो आपण मसाला वाटला होता, जिरे, धने, ओवा आणि हिंग, ते मी यात टाकलेला आहे. याला पण आपण छान मिक्स करून घेऊयात.
इथे मी एक बारीक मिरची कापून घेतलेली आहे, त्याला असं कट करून घेतलं होतं. थोडासा मी चाट मसाला ॲड केलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यावरून मी आता थोडीशी कोथिंबीर टाकत आहे आणि सजावटीसाठी मी इथे थोडीशी लाल मिरची पावडर टाकत आहे. तुम्हाला माझी बुंदी रायताची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनेलला पण माझ्या सबस्क्राईब नक्की करा.